नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण जॅकेट पाहणार आहोत. ही साडी आहे, याचा मधला जो पार्ट आहे त्याचा आपण टॉप करणार आहोत आणि हे जो पदराचा जो भाग आहे त्याचं मी जॅकेट करणार आहे. जॅकेटसाठी मी इथे अस्तर घेतलेलं आहे, एक मीटर अस्तर घेतलेलं आहे. आता आपण मापं टाकूया. तयार उंची आपली अठरा इंच आहे, तर दोन इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे मी. इकडेही पूर्ण पाहू शकता. आता सगळ्यात आधी आपण शोल्डर टाकणार आहोत. साडेसात इंच शोल्डर टाकते. छत्तीस साईजसाठी बनवत आहोत आपण जॅकेट. साडेसात इंचावर शोल्डरचं माप टाकलेलं आहे. आता जॅकेट आहे म्हणून आपण नेहमीपेक्षा एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. मुंड्यासाठी साडेआठ इंच घेतलेला आहे. लाईन ओढून घेते मी आता पूर्ण ही साडेआठ इंचावर. इथे आपल्याला स्लोप द्यायचा आहे पाऊण इंचाचा, बंद गळा आहे त्याच्यासाठी. गळ्याची रुंदी मी तीन इंच टाकलेली आहे. हे जॉईन करून घ्यायचं क्रॉसमध्ये. हा मागचा भाग आहे, सव्वा इंच मी मागे टाकलेला आहे. आता छातीचा चौथा भाग घ्यायचा आणि प्लस अर्धा इंच म्हणजे साडेनऊ इंच छत्तीस साईजसाठी आणि दोन इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. हे लूज झालं तरी चालतं, त्याच्यामुळे एक्स्ट्रा घेतलेलं आहे मी. आता हे आकार देऊन घ्यायचा मुंड्याचा मागच्या भागाचा. आता मागच्या साईडला आपण दीड इंचावर टाकणार आहोत. आकार देऊन घ्यायचा आहे. हे पूर्ण आपल्याला बंद करायचं आहे, त्याच्यामुळे मी दीड इंचाचाच घेतलेला आहे. असं साडेतीन इंचाचा क्रॉसमध्ये घेतलेला आहे. आता इथे आपण जेवढं घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा ते एक इंच इकडे कमी करायचं. ह्याच्यापेक्षा इथे अर्धा इंच कमी करायचं आणि हे जॉईन करून घ्यायचं. हा आता आपला मागचा भाग तयार झालेला आहे. आता पुढचा भाग करताना इथे आपण पाऊण इंच आतमध्ये लाईन घ्यायची आणि ही हा जो पाऊण इंच दिलेला आहे स्लोप आपण ते जॉईन करून घ्यायचं. इथून एक इंच क्रॉसमध्ये आणि हा जो पॉईंट आहे तो जॉईन करायचा आहे. ह्याचा मध्य काढायचा चार इंच आठचा मध्य आणि हे तीन पॉईंट आपण जॉईन करून घ्यायचं. हे लक्षात ठेवायचं. इथे जे आहे ते पाऊण इंच अंतर आपलं आलं पाहिजे जॅकेटसाठी. आता हे मागचा भाग मी कट करून घेते आणि गळा आपला पुढचा भागासाठी साडेतीन इंच गळा ठेवणार आहे मी.
पूर्ण बंद हवा आहे, त्याच्यामुळे इकडे मी बटन देणार आहे, ओपन ही बाजू ओपन ठेवणार आहे, त्याच्यासाठी हा गोल गळा दिलेला आहे. असं साडेचार पाच इंच ठेवलं तरी चालतं. वरतून खाली मी साडेतीन इंच ठेवलेला आहे. मागचा गळा दीड इंचाचा ठेवलेला आहे. दोन्हींनाही गोल आकार दिलेला आहे. आता मी हा मागचा भाग कट करून घेते अगोदर आणि नंतर पुढचा भागही कट करून घेते. हे पहा, आता हे मी मागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. आता पुढच्या भागासाठी इकडे आपण पुढचा भाग मी कट केलेला नाही, कारण ओपन साईड आपल्याला पुढच्या साईडला ठेवायची आहे, त्याच्यामुळे इकडे मी ओपन साईड पुढे घेतली आणि हा जो भाग आहे तो सेम ॲज it is ह्याच्यावर ठेवलेला आहे. हे जेवढं आपल्याला शिलाईमध्ये घालवायचं आहे तेवढंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि same as it is cut करायचं आहे. आता हा आणि हा भाग आपल्याला पुढच्या भागासाठी कट करायचा आहे. अगोदर मी ह्याच्यावरच कट करून घेते आणि नंतर मग आतला भाग आपण कट करणार आहोत. हे आता कट करून घेते मी. हे पहा, आता हे मी पुढचा भाग कट करून घेतलेला आहे. आता हे आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे एक इंच, हे पहा, हे बरोबर पाऊण इंच आलेलं आहे. आता हा आणि हा भाग कट करून घेऊया. हे पहा, हा आपला पुढचा भाग आहे आणि हा मागचा भाग आहे. आता हे जे साडीचा पदर आहे त्याच्यावर मी हे जॉईन करून घेते. पहा, मी आता हे पदरावर व्यवस्थित सगळं ॲडजस्ट करून घेतले आहे आणि ह्याच्यावरच आता मी कटिंग करते, कारण पदराचा भाग आपला जेवढा असतो तेवढ्यातच हे बसवायचं होतं, त्याच्यामुळे मी हे असं अंथरून बघितलं आणि नंतर हे आता कटिंग करते. हे पहा, आता आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे, फक्त पदर कटिंग केलेला आहे. इकडं आपले ही पूर्ण साडी राहिलेली आहे, त्याच्यापासून आपण एक आंब्रेला टॉप शिवणार आहोत. हे आता मागची बाजू झालेली आहे कट आणि हे पुढचे पार्ट आपण दोन वेगवेगळे काढलेले आहेत दोन्ही साईडने. ही आपली गळ्याची साईड येणार आहे. हे चेक करून घ्यायचं व्यवस्थित बरोबर आले का नाही, कारण ही डिझाईन आपल्याला समोरासमोर आली पाहिजे. ते एकदा चेक करून घ्यायचं, गळ्याला गळा व्यवस्थित बसतोय का.
हे पहा, अगदी परफेक्ट बसलेला आहे. त्याच्यामुळे ही जी आपली समोरची बाजू आहे ती व्यवस्थित येणार आहे. नंतर आपण जेव्हा हे पट्टी लावू इकडे तेव्हा इकडे आपण अर्धा इंच इकडे आणि इकडे असं क्रॉसमध्ये हे करणार आहोत, अशी लाईन वळणार आहोत क्रॉसमध्ये अर्धा इंच फक्त, जेणेकरून हा भाग आपला असा ओपन राहील. एक इंचाचा गॅप ठेवायचा आहे इथे आणि इथे आपल्याला फक्त इकडे एक बटन लावायचं आहे. हे आता पट्टी जॉईन करताना आपण इकडे क्रॉसमध्ये असं इकडे अर्धा इंच इकडे अर्धा इंच फक्त कट करणार आहोत. आणि ही मागची साईड ही पाहू शकता तुम्ही, हे व्यवस्थित आपला दोन्ही भाग आपले व्यवस्थित आलेले आहेत. म्हणजे मागचा आणि पुढचा भाग हा व्यवस्थितच हे मॅच झालं पाहिजे, सेम टू सेम झालं पाहिजे दोन्ही साईडचं, तरच आपलं हे जॅकेट छान दिसेल. कारण पदराला आपल्याला त्या साईडला एक डिझाईन होती ही आणि या साईडला एक, ते दोन्ही आपण ॲडजस्ट करून कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे आपण शिलाई करून पाहूया. सगळ्यात आधी आपल्याला गळे तयार करून घ्यायचे आहे, मागचा आणि पुढचा. पहा मागचा पुढचा भाग आणि इकडे आता मी हे गळपट्टी काढलेली आहे, हे मागच्या भागाची, हे पुढच्या भागाची, आणि इकडे ह्या दोन दोन इंचाच्या इकडे आणि इकडे ह्या अशा पट्ट्या काढलेल्या आहेत. हे पहा, हे इकडे लावणार आहोत. हे पहा, हे दोन दोन इंचाच्या आहेत सगळ्या पट्ट्या एकसारख्या काढलेल्या आहेत. आणि आता हे मी सगळ्या फोल्ड करून घेते आणि गळपट्टी लावून घेते ही दोन्ही साईडला आणि मागच्या पण भागाला इकडे पण अशी ही गळपट्टी लावून घेते आणि इकडे मागे ही पट्टी लावून घेते असं. हे पहा, आता ह्या मी पट्ट्या जॉईन करून घेतलेल्या आहेत इकडे कमरेला आणि गळ्याला ह्या गळपट्ट्या आणि ही खालची पट्टी असं फोल्ड करून घेतलेल्या आहे. आतल्या साईडला एक ते दीड इंच अशी पट्टी आपली राहिलेली आहे. दोन इंचाच्या पट्ट्या घेतलेल्या, अर्धी इंच आपली शिलाईमध्ये गेलेली आहे. इकडे पण लावलेली आहे. हा मागचा भाग मी मी कमरेला लावून घेतलेला आहे मागच्या भागाला पण, आणि इकडे गळपट्टी लावलेली आहे. आता ही गळपट्टी मी इकडे हातशिलाई करून घेतलेली आहे पुढचा भाग. आता हा मागचा भाग असा ठेवायचा आहे. इकडे मी मागच्या भागाला कॅनव्हास लावलेला आहे जेणेकरून हे ताट बसेल आणि फिनिशिंग पण आपली व्यवस्थित येईल. आता हे शोल्डर आपण जॉईन करून घेऊया. हे असे शोल्डर जॉईन करून घ्यायची, ही आणि ही दोन्ही पण आता शोल्डर अगोदर जॉईन करून घेते.
हे पहा, शोल्डर मी जॉईन करून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे आता असं सरळ केलं की हे बरोबर असं शोल्डर आपले एकसारखे होऊन जातात. ते अजिबात गॅप राहत नाही असे शोल्डर जॉईन केल्यामुळे. आणि इकडे धागे पण राहत नाहीत. इकडे नंतर आपण ओव्हरलॉक करणार आहोत. हे पहा, एकदम फिनिशिंगमध्ये येतं. आता इकडे आपण हात शिलाई करून घेणार आहोत मागच्या भागालाही, पुढचा जसा भाग केलेला आहे तसाच असं व्यवस्थित होणार आहे. आता आपण मुंड्याचा जो भाग आहे हा तिकडे हे आता मी पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, क्रॉस पट्ट्या घेतलेल्या आहेत एक एक इंचाच्या. तर ह्या जॉईन करून असं हे डबल फोल्ड करायचं पट्टी आणि ही अशी जॉईन करून आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. जशी गळपट्टी आपण लावतो तसंच हे पट्टी लावायची आहे. क्रॉस पट्टीच घेतलेली आहे कारण हा गोलाकार भाग असतो मुंड्याचा, त्यासाठी एक एक इंचाची घेतलेली आहे. आणि ही अशी फोल्ड करायची आणि ही पूर्ण पट्टी. आता ह्या दोन पट्ट्या मी एकत्र जॉईन करून मागचा आणि पुढचा मुंडा व्यवस्थित असा लावणार आहे आणि हा भाग असा आतमध्ये फोल्ड करणार आहे, म्हणजे हा आतल्या साईडला जाणार आहे. आता मी हे जॉईन करून घेते या पट्ट्या. हे पहा, आता मी हे साईडला मुंड्याला आपण ही अशी पट्टी लावून घेतलेली आहे, क्रॉस पट्टी घेतलेली ती. इकडेही चेक करून पाहायचं हे व्यवस्थित येते का ते पाहायचं. पट्टी लावायच्या आधी पण एकदा चेक करायचं, थोडंसं कमी जास्त असेल तर हे भाग व्यवस्थित करून घ्यायचा. हे पहा, आता मी दोन्ही साईडला हे व्यवस्थित लावलेलं आहे, पाहू शकता फिनिशिंग एकदम फिनिशिंगमध्ये व्यवस्थित लावलेलं आहे. आता आपण फिटिंग करून घेऊया. फिटिंग करताना आपण हे जॅकेट आहे त्याच्यामुळे एक एक इंच लूज ठेवायचं आहे, नॉर्मलपेक्षा आपण घेताना पण एक्स्ट्राच घेतलेला आहे. आणि इथे मी माया पण ठेवणार आहे एवढी, म्हणजे आपली छाती जर अठरा इंच होती तर आपण वीस इंच, एक इंच इकडे एक इंच इकडे असं हे एवढं फिटिंग करणार आहोत. आणि ही एवढी जी आहे ती आपण आतमध्ये माया ठेवणार आहोत जॅकेटला, जेणेकरून पुढे मागे मोठ्या माणसाला पण घालायचं असेल तर ते शिलाई उचलून घालू शकतो. त्यासाठी मी एवढी शिलाई ही एक्स्ट्रा ठेवलेली आहे. इथे एक बटन येणार आहे, बटन मी नंतर लावणार आहे. हा भाग असा ओपन राहणार आहे. तुम्हाला इथे जर जास्त हवं असेल तर इथे आपण जेवढं जास्त हवं असेल, पण हे एक इंच खूप होतं, म्हणजे इकडे अर्धा इंच अर्धा अर्धा इंच आपण इथं ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे हे एक इंच येतं आणि इकडे असं हे बटन येतं, त्याच्यामुळे हे ओपन भाग असा व्यवस्थित दिसतो.
कमरेला पण आपण आठ इंच तर एक इंच एक्स्ट्रा म्हणजे नऊ नऊ इंच ठेवणार आहोत इकडे. मला नको असेल तर हे तुम्ही एक्स्ट्रा जे मी दोन इंच घेतलेलं आहे ते तुम्ही दीड इंचच घेऊ शकता, पण मी फिटिंगलाच आपल्याला इथे जास्त ठेवायचं आहे त्याच्यामुळे कटिंग करतानाच मी इथे दोन इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे आणि लूजिंग मी अर्धा इंच ठेवलेलं होतं, ते तुम्ही पाहिलेलंच आहे. फिटिंग करताना आपण ही अगोदर सरळ बाजूने शिलाई मारणार आहोत आणि नंतर मग असं उलट्या बाजूने परत शिलाई मारणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपलं हे पॅक होऊन जाईल, कुठेही धागे वगैरे दिसणार नाही. त्याच्यासाठी अगोदर आपण सरळ शिलाई मारणार आहोत आणि नंतर मग आतल्या साईडला उलट्या साईडला फिटिंगची शिलाई मारणार आहोत. हे पहा, आता आपण फिटिंग करून झालेले आहे. सांगितल्याप्रमाणे दोन दोन इंच मी इकडे सोडलेलं आहे आणि अशी ही फिटिंग करून घेतलेली आहे दोन्ही साईडला, अजिबात धागे वगैरे दिसत नाहीत. इकडेही मी हात शिलाई करून घेतलेली आहे. तुम्हाला इकडेही हात शिलाई करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण आता मला गरज नाही आहे, शिलाई व्यवस्थित झालेली आहे त्याच्यामुळे. हे पहा, आता हे व्यवस्थित आपला तयार झालेलं आहे. आता इथे आपण एक बटन लावणार आहोत, त्याच्यासाठी मी इथे हे पहा याचीच नाडी तयार करून घेतलेली आहे एक दोन इंचाची, आणि इथे आता हे नाडी लावणार आहे आणि इकडे हे गोल्डन कलरचं बटन लावणार आहे. तुम्ही या कलरचंही राहिलेल्या कपड्यातून तयार करून इथे लावू शकता किंवा या कलरचं हवं असेल तर. पण आता माझ्याकडे गोल्डन आहे तर मी गोल्डनच लावणार आहे. आणि हे आता इथे शिलाई मारून घेते आणि हे असं इथे अटॅच होईल, हा असा आपला लुक येईल फायनल. इथे मी आता हे अटॅच करून घेते एवढं. हे पहा, आता पूर्ण आपली फिनिशिंगमध्ये हे बटन पण लावून झालेलं आहे. इथे मी हे नॉट केलेले आहे आणि आता हे परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये जॅकेट आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ह्याची कोटी बनवायची असेल तर हे इथपासून असं छोटी अशी कोटी पण होईल. आता हे लॉंग हवं होतं कस्टमरला म्हणून मी लॉंग शिवलेलं आहे. मागूनही पाहू शकता एकदम फिनिशिंगमध्ये आपलं हे जॅकेट झालेलं आहे. आता राहिलेल्या कपड्यापासून म्हणजे राहिलेली जी साडी आहे हे पदरापासून आपण जॅकेट बनवलेलं आहे. आता राहिलेली जी साडी आहे त्याच्यापासून आपण आतला अम्ब्रेला टॉप बनवणार आहोत. हे जॅकेटची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.